आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli येथील राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा कार्यालय गोविंदपूर येथे आज गडचिरोली जिल्हा राष्ट्रीय मानवाधिकार संघटना डॉक्टर सेल जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर सत्यजित पोद्दार यांची प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुने यांनी नियुक्तीपत्र देऊन नियुक्त केले. डॉक्टर सत्यजित पोद्दार चामोर्शी तालुक्यातील दुर्गापूर येथील रहिवासी आहेत. त्यांनी आजपर्यंत विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने गडचिरोली जिल्ह्यात विविध शिबिरे आयोजित केलेली आहेत. शेकडो रुग्णांना विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून निशुल्क आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याचे उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली आहे. चंद्रपूर येथे सुद्धा नेहमीच निशुल्क आरोग्य शिबिर आयोजित करीत असतात. त्यांच्या या कार्याची दखल राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने घेण्यात आली व आज त्यांची नियुक्ती गडचिरोली जिल्हा डॉक्टर सेल जिल्हाध्यक्षपदी करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीबद्दल राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने, राष्ट्रीय प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, महिला आघाडी राष्ट्रीय अध्यक्षा पौर्णिमाताई विश्वास, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटे, राहुल भाऊ झोडे, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, विदर्भ कार्याध्यक्ष नेताजी सौंदरकर, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषाताई मडावी, जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा वाघाडे, नानूभाऊ उपाध्ये, मुन्नाभाई डहारे, चामोर्शी तालुकाध्यक्ष कालिदास बनसोड, महिला आघाडी तालुका अध्यक्षा विशाखा सिन्हा, कुरखेडा तालुका अध्यक्ष रुपालीताई कावळे, वडसा तालुका अध्यक्ष रजनीकांत गुरनुले, अहेरी तालुका अध्यक्ष नागेश मडावी, एटापल्ली तालुका अध्यक्ष स्वप्नील मडावी, भामरागड तालुका अध्यक्ष भीमराव वनकर व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी अभिनंदन केले.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.